जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत 4 कोटी 64 लाखांच्या रस्ते कामांना प्रभारी CEO Sandeep Kohinkar यांच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली.
जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सभागृहात पार पडली. या सभेत एकूण 16 विषयांवर चर्चा होऊन सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. या सभेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ईशादीन शेळकंदे, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संजय पारसे, प्रसाद मिरकले, सचिन कवले, शिक्षणाधिकारी कादर शेख, आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान केगाव येथील 1 कोटी 13 लाख रुपयांच्या रस्ते कामाला मंजुरी देण्यात आली. याशिवाय नारी ते भातंबरे, मालवडी ते कापसेवाडी, कुळसंब ते वानेवाडी, पिंपळगाव धस ते चिपडेवाडी, आगळगाव हरिजन वस्ती जोड रस्ता आणि अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ, बनसोड, हत्ती कणबस येथील रस्ता दुरुस्ती, हन्नूर येथील चैतन्यनगर इथं बहुउद्देशीय सभागृहाचं बांधकाम, तडवळ, दहिटणे, राळेरास, धामणगाव येथील रस्त्यांचं खडीकरण अशा कामांसाठी 4 कोटी 80 लाखांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सभेत देण्यात आली. या सर्वसाधारण सभेला जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते.
जिल्हा परिषद सोलापूरची सर्वसाधारण सभा पार पडली. त्याच्याबरोबर स्थायी समिती पण पार पडली, बांधकाम समिती पार पडली आणि आमची कोऑर्डिनेशन मिटिंग जी असती मंथली BDO आणि खालच्या HODंबरोबर, तीही पार पडली. साधारण एक 4-4.5 कोटीच्या टेंडरला त्यात मान्यता म्हणजे स्वीकृती करण्यात आली. काही खातेप्रमुखांचे रिॲप्रोप्रिएशन होते बजेटला, त्याला मान्यता देण्यात आली. त्याच्यानंतर काही योजनांचा आढावा त्याच्यात डिटेलला आम्हाला घ्यायचा होता. काही रस्ते जे आहेत ते आपले अपग्रेड करायला जीबीची मान्यता लागते, ते रस्ते अपग्रेड करायचे पण विषय आपण जीबीच्या मान्यतेने घेतलेत. शिक्षणाधिकाऱ्यांचे काही निर्लेखनाचे विषय होते शाळा, त्यालाही मान्यता दिली आणि ते जीबी संपल्यानंतर आपण गटविकास अधिकारी आणि त्यांचे तालुकास्तरीय खातेप्रमुख यांच्याबरोबर डिटेल काल संध्याकाळपर्यंत प्रत्येक योजनेचा आढावा घेतला. निश्चितच ह्या आढाव्यामुळं थोडंसं काही योजनांना गती मिळेल अशी अपेक्षा आहे.